नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहेत? आशा करतो सगळे मस्त असाल. तर चला, आज अर्चना बनवणार आहे काय तुम्हाला मी नक्की दाखवतो, कारण की तुम्ही स्वतःच बघा. खूप स्वादिष्ट जे आपण गावाला पहिलं खायचो किंवा आता बी गावाला कधी कधी खातायत ते तुम्हाला दाखवतो आयटम. तर थांबा जरा, थांबा अर्चना एक मिनिट. तर हे बघू शकता अर्चना काय बनवत आहे इकडं. हे आहे सोयाबीन वाटाणे आणि इकडं तसं आहे पदार्थ. त्याच्यात काय टाकणार आहे अर्चना ते पण तुम्हाला दाखवतो मी आता. आता अर्चनाने पाणी टाकलं त्याच्यामध्ये. तर अर्चना बनवत आहे काय, कोणाकोणाला आवडते हे बी कमेंट करून सांगा. हे बघा, हे काय आहे माहितीच असेल तुम्हाला सर्वांना.
चपाती, चपाती.
तर ह्या आहेत चपात्या, पोळ्या बोलतात कोणी कोणी. तर याचं बनवणार आहे अर्चना काय आपण बघू झाल्यावर, है ना. अशी फ्राय करायला लागली ती त्याच्यासाठी. तर बघू आता अर्चना काय बनवते. तिनं असे चपातीचे तुकडे वगैरे केलेले आहेत, झाल्यावरच बघा तुम्ही. हे बघा, आणि इकडं डाळ भात प्लस बनवलेला आहे. हे बघा पोरांसाठी इकडं डाळ आहे. आणि इकडे हे अर्चना काय बनवते बघू. ती सोयाबीन वगैरे दिसते तुम्हाला.
आणि इकडे या मिरच्या तळल्या.
इकडे मिरच्या त्याच्यासोबत खायसाठी तळलेला आहे, फ्राय केलेला आहे. तर बरं बघू आता अर्चना काय बनवते. तेल टाकते वर तुमच्या त्यात परत. हा, तर चला बघू पूर्ण झाल्यावर.
आदान आलेला आहे, आता आपण हे टाकून देऊ याच्यात. हे काय आहे आता मी सांगते. हे आहेत आपल्या चपातीचे तुकडे. म्हणजे चपात्या रात्रीच्या भरपूर उरल्या होत्या आणि त्याच्यासोबत भाजी पण खाऊन कंटाळा आलाय, म्हणून म्हणलं आता एक नवीन काहीतरी पदार्थ बनवू आपण.
तर अर्चना बनवणार आहे झटपट. तरी तुम्ही बघत राहा, पूर्ण झाल्यावर दिसेल तुम्हाला हे काय आहे नवीनच. कोणाकोणाला आवडते ते पण सांगा आणि कधी कोणी बनवले असेल त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा हे काय आहे.
तरी पण कोणी कोणी हे उरलेल्या चपात्यांचे पोहे सारखे बनवत आहे. आम्हाला पोहे ते आवडत नाहीत म्हणून आता आम्ही हे नवीन पद्धत
आणि बघू शकता खूप छान असं दिसायला लागले ते बघा. तेव्हा सोयाबीन भाजी आणि त्याच्यामध्ये टाकले आहेत ते चपात्याचे तुकडे जे बनवलेले होते आपण बारीक बारीक. तर आता बघू पूर्ण झाल्यावर.
झाल्यावर.
आपले कुटके तयार झालेले आहेत. बघा कसे बनवलेत कुटके. हे बघा इकडे कुटके बनवलेत आम्ही आज. पोरांना डाळ भात आहे, त्यासाठी आम्ही आम्हाला कुटके बनवलेत.
थांबा मी दाखवतो. हे बघा, जवळ या, जवळ या.
आणि हे आहेत सोयाबीन, सोयाबीन वाटाणे कुटके. हे बघू शकता, हे बघा सोयाबीन वाटाणे, थोडेसे बटाटे. बटाटे म्हणजे आम्ही असे बारीक खिसून टाकले होते, म्हणजे ते चिकट होतील कुटके त्यासाठी, है ना. तर या जेवायला कुटके गरम गरमच चांगले लागतात. कोणाकोणाला कुटके आवडेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.